नांदेड येथून जवळच अंतरावर असलेले नाळेश्वर येथील रहिवासी रामराव पवार यांच्या शेतात आढळले दोन दिवसाचे जिवंत बाळ. अज्ञात व्यक्तीने दोन दिवसाचे नवजात बाळ फेकून दिल्याने नागरिकातून हळहळ व्यक्त होत आहे. या बाळाच्या रडण्याचा आवाज आल्यामुळे नागरिकांनी त्या दिशेने धाव घेतली व गावातील पोलीस पाटील गंगाराम इंगोले यांच्याशी संपर्क साधला. नाळेश्वरचे पोलीस पाटील व आशा वर्कर यांनी घटनास्थळी जाऊन लिंबगाव पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता पोलीस निरीक्षक यांनी पोलीस पाटील यांच्याकडे बाळ बाळाबद्दल चौकशी केली. ते म्हणाले, बाळ जिवंत आहे का असे विचारले व ताबडतोब उपचारासाठी पाठवण्याचे आदेश दिले. त्या बाळास नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्र रहाटी येथे उपचारासाठी दाखल केले असता बाळाची परिस्थिती नाजूक असल्याने बाळाला डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालयात विष्णुपुरी नांदेड येथे उपचारासाठी भरती करण्यात आले. नवजात बाळाची प्रकृती उत्तम आहे असे पोलीस पाटील गंगाराम इंगोले यांनी ग्रामदेवताच्या प्रतिनिधीशी बोलताना सर्व माहिती दिली. ग्रामदेवता प्रतिनिधी डॉक्टर डी एम लोकडे, पूर्णा.